Jalna Loksabha मतदारसंघ कधी नव्हता तितका आत्ता चर्चेत आलेला दिसतोय. आपण साधारण पाहतो की निवडणुकीनंतर प्रचार यंत्रणा दौरे चालू असतात, पण मतदार झाल्यानंतरही उमेदवारांची एकमेकांना केली जाणारी टीका असेल, हा आभार दौरा असतील, लोकांच्या भेटीगाठी असतील, या जालन्यात मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर देखील पाहायला मिळते. नेमकं काय कारण आणि मतदानानंतरही काय चाललंय जालन्यात ते या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी आदिती. Jalna Loksabha मतदारसंघात यावर्षी अगदी सुरुवातीला आधी विकास, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे नेतृत्व, खासदाराची दीर्घकालीन निष्क्रियता, घराणेशाही, धोक्यात आलेले संविधान, शेतमालाचे भाव, शेतकरी अशा अनेक राष्ट्रीय व राज्य पातळीवरील मुद्द्यांवरून सुरू झालेलं प्राच्य सत्ताधारी आणि विरोधक या दोघांकडूनही प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात वैयक्तिक टीका करण्यात आल्या असं बोलल्या जात आहे. या प्रमुख दोन उमेदवारांपैकी Congress चे Kalyan Kale यांची उमेदवारी भाजपचे raosaheb danve यांच्या तुलनेत 4 आठवडे उशिरा सुरू झाली. त्यामुळे प्रत्यक्ष प्रचारासाठी त्यांना दानवे यांच्यापेक्षा कमी वेळ मिळाला. पण वेळ कमी असला तरी महाविकास आघाडीतील घटक पक्षातील प्रमुख नेत्यांचं संघटन मजबूत करून त्यांनी प्रचारात आणि दानवे यांच्या विरोधातील नेत्यांची, पदाधिकाऱ्यांची, कार्यकर्त्यांची भेट घेऊन आपला प्रभाव टाकला. याचाच परिणाम म्हणून अतिशय कमी वेळात kalyan kale यांची मतदारसंघात हवा झाली. ती अजूनही तशीच पाहायला मिळते. प्रचार सुरू झाला तेव्हा केंद्रीय मंत्री तथा विद्यमान खासदार raosaheb danve यांनी आपण कुणावरही वैयक्तिक आरोप किंवा टीका करणार नाही असं सांगितलं होतं. सोबतच विकास कामे तसेच नरेंद्र मोदी यांचे नेतृत्व यासह अन्य काही मुद्द्यांवर आपण निवडणूक लढवणार असल्याचे जाहीर केलं होतं. विरोधी उमेदवारावर आरोप करण्याऐवजी Congress पक्षाने राष्ट्रीय पातळीवरील केलेल्या टीकेला उत्तर देऊन त्यांनी प्रचारास सुरुवात केली होती. अनुच्छेद 370, देशाची सुरक्षितता आणि मोदींनी जनसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी केलेले प्रयत्न, महाविकास आघाडीतील नेतृत्वाचा गोंधळ, Congress च्या राजवटीत झालेल्या घटना दुरुस्त्या, केंद्रातील सरकार अस्थिर करण्यासाठी गेल्या 40-45 वर्षात झालेल्या प्रयत्नांचा इतिहास, त्याचबरोबर Jalna Loksabha मतदारसंघातील विकास कामांची मोठी यादीच दानवे यांच्या प्रचारात भाषणात पाहायला मिळाली. Congress उमेदवार kalyan kale सुरुवातीला महागाई, बेरोजगारी, विविध समाज घटकांची सुरक्षितता, शेतीमालचे भाव इत्यादी मुद्दे घेऊन प्रचारात उतरले होते. परंतु शेवटच्या टप्प्यात मात्र त्यांच्या प्रचारात दानवेंच्या विरोधात वैयक्तिक टीकेचे स्वरूप आले होते. जालना जिल्ह्यातील आंतरवाली गाव मराठा आरक्षण आंदोलनाचे केंद्रबिंदू असल्याने हा मुद्दाही निवडणुकीतील प्रचारात अप्रत्यक्षरित्या होता आणि कार्यकर्त्यांचा रोष भाजपच्या विरोधात असल्याचं बोललं जात होतं.
दानवे यांच्या प्रचारात विविध समाज घटकांना बरोबर घेऊन विकासाकडे वाटचाल करण्याचाच मुद्दा व्यासपीठावरील भाषणात होता. परंतु केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची सभा मात्र प्रत्यक्ष अप्रत्यक्ष याला छेद देणारी ठरली अशी चर्चा आहे. Jalna Loksabha मतदारसंघात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 3 आणि जालना जिल्ह्यातील 3 विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. या 6 पैकी भाजपचे 3, शिवसेनेचे 2 आणि Congress चा 1 आमदार आहेत. 1999 पासून Jalna Loksabha मतदारसंघावर भाजपाचे केंद्रीय मंत्री raosaheb danve यांचं वर्चस्व कायम राहिले. दानवे हे 1999 पासून सलग 5 टर्म जालन्याचे खासदार आहेत. 2009 मध्ये जालना मतदारसंघात raosaheb danve विरुद्ध Congress चे Kalyan Kale यांच्यात कडवी लढत झाली होती. त्या लढतीत दानवे फक्त 8,000 विजयी झाले होते. गेल्या 2 निवडणुकीत मोदी लाटेचा फायदा घेत raosaheb danve 2 लाखांपेक्षा जास्त मतांनी विजयी झाले. 2014 साली दानवे यांनी 5,91,428 तर Congress च्या विलास औताडे यांना 3,84,630 मते मिळाली होती. तर 2019च्या निवडणुकीतही पुन्हा एकदा दानवे विरुद्ध औताडे यांच्यात लढत झाली. त्यामध्ये दानवे यांनी 6,98,900 तर औताडे यांना 3,65,204 मते मिळाली होती. Jalna Loksabha मतदारसंघात यंदा raosaheb danve विरुद्ध Congress चे माजी आमदार डॉक्टर kalyan kale यांच्यात जरी दुरंगी लढत होणार असं चित्र आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावरून आक्रमक असलेला मराठा समाज कुणाच्या पारड्यात मत टाकतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मराठा समाजाच्या भूमिकेचा कुठलाच परिणाम आमच्या मतपेटीवर होणार नसल्याचा दावा दोन्ही पक्षाकडून केला जातोय. दलित, मुस्लिम, माळी, वंजारी, ओबीसी मतदारांचा कल आपल्या बाजूने वळवण्यासाठी भाजप आणि Congress आणि वंचित हे तिन्ही पक्ष कामाला लागले होते. गेल्या लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराने देखील तब्बल 77,000 मते मिळवली होती. त्यामुळे यंदा वंचितचे उमेदवार प्रभाकर बकले हे देखील किती मते घेतात यावर देखील विजयाची गणितं अवलंबून असणार आहेत. पण तुर्तास कोण जिंकून येऊ शकतात याबद्दल आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.